याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि जर तुम्ही न्यायनी चालणार असाल तर हा भारतातला नागरिक न्याय मागतोय आज की हा कॅश आला कुठून, हे चुकीचं आहे, हे कॉपी करून पास होणार आहे आणि अशा घाणेरड्या गलिच्छ कृतीचा मी जाहीर निषेध करते.
ही वेळ का आली असावी असं तुम्हाला वाटतंय?
अर्थात कदाचित भारतीय जनता पार्टी पॅनिकमध्ये असेल, त्यांचं सरकार येत नाही असं त्यांना दिसतंय आता, त्याच्यामुळे यही सही. पण ही भारतीय जनता पार्टीची ही उम्मीद नव्हती. आणि मी खरंच सांगते, विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती, कारण का विनोद तावडे हे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले आहेत, अहो शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, केंद्रातले मोठे नेते आहेत, त्यांच्याबाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे, म्हणजे दुःख देणार आहे. आणि विनोदजी, मला खरंच म्हणजे मला धक्का बसला आहे की अशी गोष्ट भारतीय जनता पक्ष, पार्टी विथ अ डिफरन्स ही करू शकेल.
ताई, काल प्रचार संपण्यानंतर म्हणजे 3 तासामध्ये शरीर मोटर्सवरती जाऊन निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा मग पोलिसांच्या मदतीने चौकशी झाली. तुम्हाला काय वाटतं? त्यांचं असं म्हणणं आहे की तक्रार आलेली आहे की पैसे वाटप होतंय, त्याच्यामुळं कदाचित आम्ही चौकशी केली, मात्र त्याच्यामध्ये तथ्य आढळलं नाही. तुम्हाला असं वाटतं का ही कारवाई कोणीतरी सांगण्यावरून केली असेल?
मला माहिती नाही. मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतून वागणारी, कार्य करणारी एक भारताची एक नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने. काल रात्री मला श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया, पोलीस आलेले आहेत. मी माझ्या हातात जेवण होतं, मी माझं ताट ठेवलं आणि मी म्हणले मी लगेच येते. तो म्हणला मी पण घरातून निघतोय. ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती, म्हणली मम्मा तू रात्री कशी जाणार, सगळे ड्रायव्हर तोपर्यंत आम्ही सोडून दिले होते. म्हटलं मी जा, ती म्हणली नाही मी पण येते. तर रेवती आणि मी पटकन हात धुतला, ताटावरनं उठलो, पळालो. माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय, ते म्हणले मी पण येतो. मी म्हणलं नाही, आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं तुम्ही इतके दिवस दौरे करून आज घरी आलाय, तुम्ही थांबा, मी जाऊन काय ते बघते. तोपर्यंत मी तयार झाले पटकन 2 मिनिटात आम्ही गाडी काढून मेडदला जायलाच निघालो. तेवढ्यात श्रीनिवास दादाचा परत फोन आला की नाही, ते म्हणतायत की ते चेकिंग करतायत आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या, ऑफिस चेक केलं, काहीच निघालं नाही, आम्ही परत चाललो आहे. त्याच्यामुळे मी घरातून निघाले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलेले रेवती आणि मी, आम्ही दोघी गाडीतच होतो, आम्ही गाडी पळून परत आलो. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं. आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे. मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होतं की फोन आला होता की तिथे पैसे वाटप आहे. आम्ही तिथे गेलो, तिथे कोणीही नव्हतं.
आणि तशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे गैर सापडलं नाही आम्हाला आणि आम्ही परत आलो. हे बघा, आम्ही लोकशाही मानणारे लोक, त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं, मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही. पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती की शरयूच्या ऑफिसमध्येच का त्यांनी पोलीस पाठवावे? रात्री अपरात्री केलं. आम्ही उशिरा काल सगळे घरी पोचलो आणि रेवती आणि मी तर ठरवलंच होतं की तिथे जाऊन बसायचं आपण, की बघू तरी या काय नक्की चाललंय आणि विरोधी पक्षावरच कसं होतं. नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते
नटराज.
नटराज.
नटराजवर पण केलं 2 दिवसापूर्वी असं म्हणे. ठीक आहे, नटराजवर काय झालंय मला माहिती नाही, पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये शरयूमध्ये जेव्हा सगळं बंद होतं तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं. आमची सहकार्याचीच भूमिका आहे, कारण का आम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही. ज्याला करच नाही त्याला डर कसला. त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांना अधिकार आहे, त्यांनी माणसं ठेवावी आमच्या घरामध्ये, काय आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला सवय झाली आहे. परवा टेक्स्टाईल पार्कमध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना अडवलं, काल श्रीनिवास पवारांच्या घरी झाले. हे लोक मोठे आहेत, सत्तेमध्ये आहेत, त्यांना अधिकार आहे आमच्यासारख्या लहान लोकांवर हे सगळे ॲक्शन्स घ्यायचे. असंच झाले परिस्थिती दुर्दैवाने बारामतीत.
तुमच्या काकींचं एक पत्र व्हायरल झालं अजितदादांच्या आईंचं, की अजितदादांच्या पाठीशी उभे राहा. तुम्हाला असं वाटतं की हे पत्र काकींना दिलं असावं किंवा मग काकींनी सांगितलं असावं असं?
त्या किरण गुजरांनी ते वाचलं
त्यात असं देखील लिहिलं की दादांवरती अन्याय झाला म्हणून.
असं ते बघा, प्रत्येक आईची भावना असतात, त्याच्यात काही गैर नाही मला वाटत. प्रत्येक आईला तिचं मूल हे प्रियच असतं. मी पण एक आई आहे. आणि ते किरण गुजरांनी काल त्या रॅलीमध्ये वाचलं असं आज वर्तमानपत्रात आले. मी काय न पत्र वाचलंय ना मी ते टीव्हीवर पाहिलंय, कारण का काल रात्री माझी सगळी धावपळ ही जे पोलीस आले माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये श्रीनिवास पवारांच्या, तिथे गाडी काढून जा या ह्याच्यातच गेला. ते नाही झालं की अनिल देशमुख मला खरं तर आत्ताच विचारत होते, अरे मी त्यांना आज म्हणत होते की माझी खरं तर इच्छा होती की तातडीने आज नागपूरला जावं, पण मी जेव्हा पूजाला त्यांच्या लेकीला फोन केला काल रात्री आम्ही तर 2 वाजेपर्यंत जागे होतो, कारण का ॲम्ब्युलन्समध्ये टाकून देशमुख साहेबांना काल ज्या पद्धती म्हणजे तो भयानकच प्रकार होता आणि इतकं गलिच्छ राजकारण झाले की तुमच्याच चॅनलवर मी पाहिले गृहस्थ भारतीय जनता पक्षाचे म्हणत होते की आरोप रक्तबंबाळ झालेला तो माणूस दिसतोय, इथे खोप पडली आहे, ज्याला मराठीत खोप म्हणतो आपण, जेव्हा इथे दगड झालेला लागला होता, रक्त येत होतं, थांबत नव्हतं रक्त, त्यांना ॲम्ब्युलन्समधून नेलं आणि ते एक्सरेमध्ये दिसतंय ते. आणि एक गलिच्छ भारतीय जनता पक्षाचा एक नेता काय बोलत होता असल्या.
हे दुर्दैव आहे की हे राजकारण आणि त्याची पातळी म्हणजे काल श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये येणे, ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, मोठे लोक आहेत समोरचे आमच्या. त्याच्यानंतर अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला काल, त्याचा मी जाहीर निषेध करते. ते आवरेज त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचं ऑब्झर्वेशनमध्ये ठेवीस तर 2 वाजले आम्हाला झोपायला. आज सकाळी आम्ही उठलो, जरा काय इकडच्या तिकडच्या बातम्या, लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्या नियमाप्रमाणे, तर हा फोन आला आणि पत्रकारांचा की 5 कोटी रुपये सापडलेत आणि विनोद तावडेच वाटतायत अशी ती बातमी आली. या राज्यात चाललंय तरी काय? ही लोक दडपशाही झाली आहे, लोकशाही राहिली आहे का नाही? आणि मला हा खरंच प्रश्न, हा देवाभाऊ, सगळ्यांना वाटतं मी देवाभाऊंबद्दल बोलते, मी देवाभाऊंवर टीका करत नाही. माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा की अहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, आमचे अनिल देशमुख साहेब, आणि ते फक्त पक्षाचे नाही आहे, तो नागरिक आहे या राज्याचे, ते त्यांच्यावर असे हल्ले होतात. त्यानंतर विनोद तावडेंकडे हातात 5 कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस, तुम्हीच दाखवला व्हिडिओ, त्याच्यात ते पोलीस काहीतरी करतायत. चाललंय काय या राज्यामध्ये? ही दडपशाही आहे, ही लोकशाही राहिलीच नाही. म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहेत. सगळं वागणं त्यांचं बघा, हे संविधानाच्याच विरोधात आहे. भारतीय जनता पक्षाचा पार्टी विथ अ डिफरन्स.
ताई, तुम्ही आता बारामती टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये अजित पवार म्हणतायत की इतकी राजकीय स्टंटबाजी कशाला करायची, नेमकं काय साध्य करू शकत?
Pratibha Pawar, Ajit Pawar Pratibha पवारांना उद्देशून बोलले ते.
नाही नाही नाही, तुम्ही त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर, तिथं गेल्यानंतर जे आहे ते माहीत नव्हतं प्रतिभा काकी आतमध्ये बसल्यात आणि त्यानंतर जे काय राजकारण झालं, जे व्हिडिओ समोर आले, त्यातून म्हणत इतकं राजकारण कशाला करायचं असा प्रश्न त्यांनी सहानुभूती.
सहानुभूती का मिळवताय?
शी, एक तर ते अजित पवार आहेत, ते काही बोलू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. रामकृष्ण हरी.
आणि
अजून काय झालं आता?
विचारा. अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघता? कारण सातत्यानं तुम्ही आता त्याच्यावरती बोललेलाच आहात, पण
बोललेच आहे मी, जाहीर निषेध करते का सशक्त लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाच्या, फक्त ते आमच्या पक्षाचे आहेत म्हणून नाही, कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं हे या सरकारचं फेलियर आहे. ही दगडफेक झालीच कशी, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, ही मागणी आहे माझी. आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू. अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे 75 वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत. ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार आहे, त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळेस त्यांच्यावर हल्ला होतो. ते व्हिज्युअल सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये. दिल्लीतून आम्हाला फोन आले की काय होतंय काय महाराष्ट्रामध्ये. अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे? या राज्याचे जे सरकारमध्ये लोक बसलेले आहेत त्यांना उत्तर द्यावं लागेल या सगळ्याचं.
ओके.